नमस्कार मंडळी, स्वागत आहे सुनीता रेसिपी मराठीमध्ये. दिवाळी जवळ आली आहे आणि गोडधोडाचा सुगंध सगळीकडे पसरला आहे. आज आपण बनवणार आहोत आपल्या सणासुदीतील खास आणि पारंपरिक रव्याचे लाडू. ही रेसिपी अगदी सोपी, झटपट आणि तोंडात विरघळणारी आहे. चला तर सुरू करूया आपल्या दिवाळीची गोड सुरुवात रव्याच्या लाडूंसोबत. सर्वप्रथम मी घेतलेली आहे एक मोठी कढाई. त्यामध्ये दोन मोठे चमचे तूप घालून घेतलेलं आहे. थोडं तूप गरम झालं की आपण त्यामध्ये रवा टाकणार आहोत. मी घेतलेला आहे पाच वाट्या रवा, म्हणजे सुमारे अर्धा किलो रवा. हा रवा आपल्याला मंद गॅसवर तुपाबरोबर नीट भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला हलक्या हाताने रवा तुपात मिक्स करून घ्या. ढवळताना रव्याचा रंग थोडा बदलू लागतो आणि त्यातून खमंग सुगंध यायला लागतो. तोच आपल्या लाडवाचा स्वाद ठरवणार आहे. मंद गॅसवरच भाजायचा आहे, नाहीतर रवा पटकन काळा होईल. आता मी पुन्हा तीन चमचे तूप घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा नीट मिक्स करून घेत आहे. ढवळताना रवा थोडा हलका हलका सैल होतोय, हेच आपल्याला हवं आहे. संपूर्ण रवा तुपात नीट मुरला पाहिजे. तूप आणि रवा अगदी दोस्तासारखे एकजीव झाले पाहिजेत. तुम्ही बघताय ना किती सुंदर दिसतोय. पुन्हा मी दोन चमचे तूप घातलेलं आहे आणि एकदा अजून मिक्स करून घेत आहे. तूप आपण हळूहळू घालायचं आहे, सगळं एकदम नाही, नाहीतर मिश्रण शिऱ्यासारखं होईल. हळूहळू रवा भाजताना त्याचा सुगंध एकदम अप्रतिम वाटतोय. आता बघा, आपला रवा छान भाजून तयार झालेला आहे. मी एकूण दोन वाट्या म्हणजे सुमारे दोनशे ग्रॅम तूप घेतलं होतं. त्यामध्ये मी अर्धे म्हणजे शंभर ग्रॅम तूप वापरलेलं आहे. हेच पुरेसं आहे. आता हे मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून ठेवूया. आता त्याच कढईमध्ये आपण टाकणार आहोत अडीच वाट्या साखर आणि त्यामध्ये घालणार आहोत दोन वाट्या पाणी. हे आपण नीट मिक्स करून गॅसवर ठेवणार आहोत. साखर मेल्ट होईपर्यंत ढवळत राहायचं आहे. आपल्याला याचा एक तारी पाक करायचा आहे. बोटावर थोडासा पाक घेऊन पाहिलं की एक हलकीशी तार दिसली पाहिजे. अजून झालेला नाही, चला थोडा अजून उकळू देऊया. बघा आता छानशी तार येत आहे, म्हणजे आपला पाक तयार झालेला आहे. आता त्यामध्ये मी वेलची पावडर टाकत आहे. मी दहा बारा वेलच्यांचे दाणे कुटून घेतले आहेत आणि साखरेसोबत मिक्स केले आहेत. यामुळे वेलचीची चव आणि सुगंध साखरेत एकजीव होतो. संपूर्ण घरभर आता गोड सुगंध पसरलाय. वेलची पाकामध्ये मिक्स करून झाल्यावर आता आपण त्यामध्ये भाजलेला रवा घालणार आहोत. रवा टाकून लगेच ढवळायला सुरुवात करूया. उलतानाच्या साहाय्याने नीट एकजीव मिक्स करा. साखर, पाणी आणि रवा नीट मिसळले की मिश्रण एकदम हलकं आणि गुळगुळीत होतं. हा टप्पा खूप महत्त्वाचा आहे. इथे जरा धीराने काम घ्या. बघा आता छान असा आपला रवा पाकासोबत मिक्स झालेला आहे. गॅस बंद करून आपण झाकण ठेवून देणार आहोत साधारण एक ते दीड तासांसाठी.
तर बघा मंडळी, एक ते दीड तासानंतर आपलं मिश्रण छान सेट झालेलं आहे. मी उलथानाच्या साहाय्याने थोडं खरवडून दाखवत आहे. किती सुंदर टेक्स्चर आलंय बघा. मिश्रण आता अगदी योग्य झालं आहे. लाडू वळायला तयार. आता आपण लाडू वळायला सुरुवात करूया. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये लाडू वळून घ्या. मी वरती थोडेसे मनुके लावलेले आहेत. ते दिसायलाही सुंदर आणि खायलाही अगदी स्वादिष्ट लागतात. बघा किती सुंदर दिसत आहेत हे रव्याचे लाडू. सोनसळी रंग, खमंग वास आणि गोड चव अगदी दिवाळीला शोभतील असे. घरच्या घरी बनवा, सर्वांना खाऊ घाला आणि सण साजरा करा. तर मंडळी, या प्रकारे तयार झालेत आपल्या दिवाळी स्पेशल रव्याचे लाडू. हे बनवायला सोपे आणि अगदी खायला अप्रतिम लागतात. अशीच रोज नवी गोड आणि पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी सुनीताज रेसिपी मराठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.